नमस्कार, मी डॉक्टर आनंद मोरे, आयुष विभाग, उपजिल्हा रुग्णालय परंडा. आज चार फेब्रुवारी रथसप्तमी, जागतिक सूर्यनमस्कार दिन म्हणून आपण एक साजरा करतो. तर यानिमित्त आज उपजिल्हा रुग्णालय परंडा येथे माननीय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विश्वेश कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही जे काही ओ पी डी म्हणजे बाह्यरुग्ण विभाग आणि आंतररुग्ण विभाग यातील रुग्णांना व त्यांच्या नातेवाईकांना सूर्यनमस्काराचं महत्त्व कळावं यासाठी आम्ही आज हा दिवस या दिवसानिमित्त आम्ही थोडंसं मार्गदर्शन बी करत आहोत आणि प्रात्यक्षिक सूर्यनमस्काराचं करून मी दाखवणार आहे. तर ह्या पद्धतीने जर सूर्यनमस्कार म्हटला विचार केला तर यामध्ये तीन प्रकारचे व्यायाम येतात. एकतर ज्यावेळेस आपण काही हे म्हणतो, मंत्र म्हणतो की ज्याच्यामध्ये एक बारा वेगवेगळ्या प्रकारची सूर्याची नावं घेतो आपण, की ज्याच्यामध्ये ओम ह्राम ह्रीम रोम ह्रैम रोम रहा मित्र रवी सूर्य भानु खगपूषण हिरण्यगर्भ मरीची आदित्य सवितृर्क भास्करेभ्यो नमो नमः अशा प्रकारे ज्यावेळेस आपण नाव घेतो आणि त्यावेळेस आत्मिक प्रकारचा व्यायाम आपला घडतो. त्यानंतर सूर्यनमस्कार घालताना सात आसनं येतात, त्या आसनांमुळे शारीरिक व्यायाम घडतो की ज्या आसनांमध्ये आपण प्रत्येक आसनाचं नावही मी सांगतो. आणि त्या हे जे काही दहा स्थिती आपण करत असतो, टोटल बारा स्थिती, तर ह्यामध्ये काही ठराविक ठिकाणी आपण श्वास घेतो, ठराविक ठिकाणी श्वास सोडतो. टू the gravity जाताना श्वास सोडत जातो, अँटी ग्रॅव्हिटी येताना श्वास घेत येतो. तर ह्यामध्ये तीन प्रकारचे प्राणायाम होतात. त्या प्राणायामामुळे मानसिक म्हणजे आपलं शरीर जे आहे ते शरीर, मन आणि आत्मा या तीन स्तरावर बनलेलं आहे. त्यामुळे तिन्ही प्रकारचे व्यायाम या सूर्यनमस्कारामुळे होतात. आणि ह्यामध्ये सूर्यनमस्कार घालत असताना आपण घरामध्ये कुठल्याही प्रकारे कुठेही घालू शकतो. विशेषतः जरी आपल्याला बाल्कनी असेल, तिथं ऊन येत असेल तर त्या उन्हाच्या ठिकाणी सुद्धा आपण एक थोडंसं सूर्यनमस्कार घालू शकतो. जिममध्ये जायची गरज नाही, वेगळे पैसे खर्च करायची गरज नाही, बाहेर रस्त्यावर कुठं जायची गरज नाही ज्याच्यामुळे ॲक्सिडेंट किंवा इतर गोष्टी होण्यासाठी. अगदी आंघोळ करत असताना बादली जरी पाण्याची चालू करून दिली तर ती बादली भरेपर्यंत आपले तीन मिनिटांमध्ये एक दहा सूर्यनमस्कार आपले होऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपण सूर्यनमस्कार हा सर्वांग सुंदर, सर्वांग परिपूर्ण व्यायाम प्रकार आपण करू शकतो. तर त्यामुळे प्रत्येकाने रोज पंधरा सूर्यनमस्कार हे घालण्याची आजच्या या रथसप्तमी दिवशी तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि ज्यावेळेस आपण हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतो त्यावेळेस प्रत्येकानं सांगितलं पाहिजे की गृहिणींना विशेषतः की ज्यांचा कुटुंबाचा मेन कणा हे गृहिणी असतात, तर त्यांनी हे सूर्यनमस्कार रोज दहा ते पंधरा घातले तर त्यांचं आणि आपल्या कुटुंबाला घालायला लावलं आणि एकत्रितपणे कुटुंबाने जरी तो व्यायाम एकत्रितपणे केला तरीसुद्धा एक कुटुंबाचं स्वतःचं आरोग्य चांगलं जतन होईल आणि अशाच पद्धतीने सामाजिक आरोग्य चांगलं जतन होईल, पर्यायाने देशाचं आरोग्य चांगलं जतन होईल. तर त्यामुळे ते सूर्यनमस्कार घालताना अशा प्रकारे बारा स्थिती आहेत. तर ज्यामध्ये सुरुवातीला एक खोल श्वास घ्यायचा आहे आणि एखादा ओम मित्राय नमः अशा पद्धतीने म्हणून एक झाल्यानंतर दोनला श्वास घेत वर, तीनला श्वास खाली सोडत, चारला पूर्णपणे अश्व संचालनासन, पाचला समांतरासन, सहाला अशा प्रकारे दंडासन, सातला भुजंगासन, आठला अश्वसंचलनासन किंवा पर्वतासन, नऊला अशा पद्धतीने अश्वसंचलनासन, दहाला पादहस्तासन, अकराला ऊर्ध्वहस्तासन आणि पुन्हा नमस्कार स्थिती. आता श्वास घेत घेत कशा प्रकारे करायचं हेच मी तुम्हाला सांगतो. एकला पूर्ण श्वास घ्यायचा आहे आणि संत श्वसन चालू ठेवायचं आहे. दोनला श्वास घेत वर, तीनला श्वास सोडत खाली, चारला श्वास घेत अश्वसंचलनासन आणि पाचला श्वास रोखून ठेवायचा आहे. सहाला टू the gravity जाताना श्वास सोडत जायचा आहे. सातला श्वास घेत वर यायचा आहे. आठला पर्वतासन किंवा अश्वसंचलनासन जे आहे अधोमुख श्वानासन, त्याला श्वास रोखलेला आहे. पुन्हा पुढच्या स्थितीमध्ये ह्या स्थितीत सुद्धा श्वास रोखलेला आहे आणि ह्या स्थितीमध्ये श्वास सोडत पुन्हा श्वास घेत वर आणि ह्या पद्धतीने स्थिती. तर अशा प्रकारे आपण सूर्यनमस्कार हे आपण घालू शकता. आणि हा सर्वांग सुंदर सर्वांग परिपूर्ण व्यायाम प्रकार जर आपण विचार केला तर नक्कीच आपल्याला सर्वांगीण व्यायाम घडतो, शारीरिक मानसिक आत्मिकदृष्ट्या आपण स्ट्रॉंग बनतो. आणि आजच्या या कोरोनाच्या युगामध्ये आणि त्याच्याबरोबर जे आता काही H M P V virus येत आहे आणि इतरही अजून अशाच प्रकारचे काही व्हायरस येतात, तर ह्यासाठी आपलं सक्षम शरीर राहण्यासाठी आजच्या या रथसप्तमी दिनी सर्वांनी सर्वांगासन करावं, सूर्यनमस्कार आणि इतरांना देखील सुचवावं, एवढंच मी इच्छा व्यक्त करतो. मी धन्वंतरी चरणी प्रार्थना करतो की आपल्या सर्वांना आरोग्य ऐश्वर्य मिळो आणि त्या आरोग्य आणि ऐश्वर्यातून आपल्या हातून कुटुंब सेवा, समाजसेवा, देशसेवा घडो. जय हिंद.